इलेक्टोरल बाॅण्ड आजवरचा सगळ्यात मोठा स्कॅम. हा फक्त विरोधकांचाच आरोप नाही, तर सध्याच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती प्रभाकर हे सुद्धा याला सगळ्यात मोठा स्कॅम म्हणतायत.
Electoral bond issue is not only the biggest scam in India, but this is the biggest scam in the world.
आजच्या तारखेला जर धनंजय चंद्रचूड यांनी एस बी आयला झापलं नसतं तर कदाचित हा घोटाळा समोर आलाच नसता. सरन्यायाधीश चंद्रचूडांनी मागणी करूनही एस बी आय एका क्लिकवर मिळणारा डाटा देण्यासाठी तीन महिन्याचा अवधी मागत होती. कदाचित या तीन महिन्यात इलेक्शन होऊन गेलं असतं आणि इलेक्टोरल बाँडचा हा स्कॅम तुमच्यासमोर आलाच नसता. एकीकडे चारशे पारचा नारा देणाऱ्या भाजपने या इलेक्टोरल बाँडच्या माध्यमातून करोडो रुपये गोळा केले आणि दुसरीकडे देशातील सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसचे बँक खाते मात्र सीज केलेत. आज काँग्रेसला इलेक्शन लढण्यासाठी पैसाच नसल्याचे राहुल गांधींनी जाहीर.
एक महीने पहले कांग्रेस पार्टी के सारे बैंक अकाउंट फ्रीज कर दिए गए. आप सोचिए, आप किसी परिवार के बैंक अकाउंट फ्रीज करिए, किसी व्यक्ति के बैंक अकाउंट फ्रीज करिए, किसी बिजनेस के बैंक अकाउंट फ्रीज करिए, किसी भी संस्था के बैंक अकाउंट फ्रीज करिए, होता क्या है? एकदम खत्म हो जाता है. अगर आपने किसी परिवार का बैंक अकाउंट फ्रीज कर दिया, भूखे मर जाते हैं. वो कांग्रेस पार्टी के साथ किया जा रहा है. एक महीने पहले ये हुआ और किसी संस्था ने, हिंदुस्तान की संस्था ने, किसी कोर्ट ने, किसी इलेक्शन कमीशन ने चूं तक नहीं कहा. सब ड्रामा देख रहे हैं. बीस परसेंट हिंदुस्तान के लोग कांग्रेस पार्टी को वोट देते हैं. हम बीस परसेंट लोगों को रिप्रेजेंट करते हैं और आज हम रेलवे टिकट नहीं खरीद सकते. आज हम अपने नेता को एक शहर से दूसरे शहर नहीं भेज सकते. हम एडवर्टाइजमेंट नहीं लगा सकते. और क्यों? चौदह लाख रुपए सात साल पहले चौदह लाख रुपए का इशू है और दो सौ करोड़ रुपए का फाइन और सारे के सारे बैंक अकाउंट फ्रीज कर दिए. जब इनकम टैक्स, ये दिखाना मुझे जरा, सॉरी क्या दो सौ करोड़, जब जब इनकम टैक्स साफ, इनकम टैक्स की जो एक्ट है साफ कहता है कि ज्यादा से ज्यादा दस हजार रुपए का फाइन मिलेगा, लगेगा. तो यह है हिंदुस्तान का लोकतंत्र. ये क्रिमिनल एक्शन है कांग्रेस पार्टी के खिलाफ और हिंदुस्तान के लोकतंत्र के खिलाफ, और ये क्रिमिनल एक्शन हिंदुस्तान के प्रधानमंत्री कर रहे हैं.
हिंदू धर्मात गायीला गोमाता म्हणतात, पण याच गायगुरांना कापून बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनीकडून याच भाजपने करोडो रुपये इलेक्टोरल बाँडच्या माध्यमातून जमा केलेत.
तर मित्रांनो, हा तुमच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा इलेक्टोरल बाॅण्ड स्कॅम नेमका काय आहे ते सगळं या व्हिडिओत इन डिटेलमध्ये पाहू. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरून पाहता येतील. दोन हजार सतरा साली मोदी सरकारमधील अरुण जेटली यांनी राजकीय पार्ट्यांना देणगी मिळण्यासाठी इलेक्टोरल बाॅण्ड स्कीम योजना आणली होती. पण अवघ्या सात वर्षानंतरच सुप्रीम कोर्टाने या योजनेला अनकॉन्स्टिट्युशनल म्हटलेलं आहे.
जो इलेक्टोरल बॉन्ड्स की योजना थी, जिसकी बजट में मैंने घोषणा की थी, उसको संसद के सामने रख दिया है। इसके पीछे उद्देश्य ये है कि जो चुनाव की और राजनीतिक दलों की फंडिंग मैकेनिज्म है, जो उनको पैसे के साधन मिलते हैं, उनको ट्रांसपेरेंट और साफ किया जाए।
आता पहिल्यांदा आपण हे इलेक्टोरल बाॅण्ड म्हणजे नेमके काय असतात ते एकदा समजून घेऊ. समजा तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेलात आणि तिथं जर कुपन सिस्टम असली तर तुम्ही तुम्हाला जे ऑर्डर करायचे त्याचे पैसे देऊन कुपन घेता. कुपन घेऊन तुम्ही टेबलवर बसता, तिथं वेटर येतो, तुमच्या हातातील कुपन घेऊन जातो आणि तुम्हाला हवं आणि ऑर्डर केलेलं जेवण घेऊन तुम्हाला आणून देतो. एक्झॅक्टली बीजेपीने अशाच प्रकारे तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा अशा प्रकारची इलेक्टोरल बाॅण्ड स्कीम आणलेली दिसती. म्हणजे समोर आलेल्या या एस बी आय लिस्टवरून ज्या कंपनीने तगडा चंदा दिलाय त्याच कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिल्याचं उघड झालंय. आणि ज्या कंपन्यांनी बीजेपीला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून पैसा दिलेला नाही त्या कंपनीच्या गळ्यात ईडी सीबीआयचा फंदा दिलाय. इलेक्टोरल बॉन्डचा कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर आता या इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून कोणत्या पार्ट्यांना किती पैसा मिळालाय त्याचा एकदा मागोवा घेऊ. एप्रिल दोन हजार एकोणीस पासून जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एकूण बारा हजार सातशे कोटींचे इलेक्टोरल बाॅण्ड विकले गेलेत. आणि मजेची गोष्ट म्हणजे या बारा हजार सातशे कोटींपैकी एकट्या बीजेपीला सहा हजार कोटीचे इलेक्टोरल बाॅण्ड मिळालेले आहेत. मात्र इंडिया टुडेच्या एका डिबेटमध्ये अमित शहानी बारा हजार सातशेचा हा आकडा तब्बल वीस हजार कोटीवर नेऊन ठेवला आणि उलट प्रतिप्रश्न करत राहिलेले चौदा हजार कोटी कुठे गेले असाच प्रतिप्रश्न केलाय.
भारतीय जनता पार्टी को अप्रोक्सीमेटली छह हजार करोड़ के बॉन्ड मिले हैं। टोटल बॉन्ड बीस हजार करोड़ के हैं।
तो चौदह हजार करोड़ के बॉन्ड कहां गए?
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो.
म्हणजेच अमित शहा आपले विश्वगुरू नरेंद्र मोदींच्याच पावलावर पाऊल ठेवत खोटे बोलत असल्याचे यातून स्पष्ट दिसते. एस बी आयने लिस्ट केलेल्या आकड्यामधून बारा हजार सातशे कोटीपैकी भाजपला सहा हजार कोटी मिळालेले. तर हाच आकडा मार्च दोन हजार अठरापासून जर पकडला तर तब्बल सोळा हजार आठशे पैकी एकट्या बी जे पीला आठ हजार दोनशे पन्नास कोटी मिळालेले आहेत. म्हणजे एकूण राजकीय पार्ट्यांच्या एकट्या पन्नास टक्के भाजपला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून देणग्या मिळालेल्या आहेत. म्हणजे अमित शहाने इथे एक दुसरं खोटं बोलताना भलतंच लॉजिक वापरलं. त्यांनी असं म्हटलं, भाजपला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून पैसा मिळण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आज भाजपकडे सगळ्यात जास्त आमदार आणि खासदार आहेत.
देश में हमारे तीन सौ तीन सांसद है, हमें छह हजार करोड़ के बॉन्ड मिले हैं और दो सौ बयालीस सांसद जिन पार्टियों का है, इसको चौदह हजार करोड़ के बॉन्ड निकले। क्या शोर शराबा कर रहे हो भाई? ये मैं दावे से कहता हूं, जब हिसाब खुलेगा ये लोग आपके आपको फेस नहीं कर पाएंगे।
पण वस्तुस्थितीनुसार हा पैसा आमदार खासदारांना सांभाळण्यासाठी नव्हे तर निवडणूक लढवण्यासाठी वापरला जातो. कदाचित याचा गृहमंत्र्यांना विसर पडलेला दिसतोय. कोणाचे आमदार जास्त येणार, कोणाचे खासदार जास्त येणार याचा आकडा हा निवडणुकीच्या निकालानंतरच समजत असतो. या इलेक्टोरल बॉन्डच्या पैशाचा संबंध पार्टीतील सद्यस्थितीच्या आमदार खासदारांवर बिलकुल नसतो, कारण निवडणुकीची तयारी तर सगळ्याच पक्षांना सारख्या प्रमाणात करावी लागते. म्हणजे भाजप पाचशे त्रेचाळीस जागा लढवतो आणि विरोधी पक्ष काय फक्त शे दोनशे जागा लढवतो का? हे लॉजिक इथं कुठंच बसत नाही. बरं, एक वेळ आपण गृहमंत्र्याचं मान्यही केलं, आज भाजपकडे समजा तीनशे तीन खासदार आहेत आणि चौदाशे पंच्याऐंशी आमदार आहेत, तर विरोधकांकडे दोनशे बेचाळीस खासदार आणि तब्बल दोन हजार आमदार आहेत. म्हणजे इथं पण अमित शहांचं कॅल्क्युलेशन कुठंच जुळत नाही. आता आपण कोणत्या पार्टीला नेमके किती इलेक्टोरल बॉन्डचे पैसे मिळालेत त्याची एकदा गोळाबेरीज पाहू. एप्रिल दोन हजार एकोणीस ते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत इथल्या बारा हजार सातशे कोटींपैकी एकट्या भाजपला सहा हजार कोटींचे इलेक्टोरल बाॅण्ड मिळालेले आहेत. म्हणजे इलेक्टोरल बॉन्डच्या बाबतीत भाजप हा क्रमांक एकचा पक्ष ठरलेला आहे. एकूण इलेक्टोरल बॉन्डच्या टक्केवारीत भाजपला तब्बल अर्धे म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट पाच टक्के इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून पैसे मिळालेले आहेत. याचवेळी दुसऱ्या क्रमांकावर पार्टी ठरलेली तृणमूल काँग्रेस. या तृणमूल काँग्रेसला सोळाशे कोटींचे इलेक्टोरल बॉन्ड्स मिळालेले आहेत, म्हणजे एकूण रकमेच्या बारा पॉईंट सहा टक्के.
त्यानंतर काँग्रेसला चौदाशे कोटी म्हणजेच अकरा पॉईंट एक टक्के आणि बी आर एसला बाराशे कोटी, बी जे डीला सातशे कोटी, तर महाराष्ट्रातून शिवसेनेला एकशे पन्नास कोटीचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स मिळालेले. एक गोष्ट लक्षात घ्या, मंदिरात लोक दान देतात, त्या दान दिलेल्या वस्तूवर लोक यांच्याकडून सप्रेम भेट किंवा यांच्या यांच्या सौजन्याने असं लिहायला विसरत नाहीत. मग हजारो कोटींचं या राजकीय पार्ट्यांना दान देणारे लोक या राजकीय पार्ट्यांकडून काही ना काही अपेक्षा तर ठेवतच असणार आणि मग इथूनच सुरू होतो चंदा दो धंदा लो ही स्कीम. चंदा दो धंदा दो नाहीतर ईडी सीबीआयचा फंदा लो हा त्रिसूत्री कार्यक्रम इथं यशस्वीपणे राबवला जातोय. कोणत्याही राजकीय पार्टीनी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून जास्त पैसा मिळवला याला स्कॅम म्हणत नाहीत. ईडी सीबीआयचा वापर करून कंपनी आणि लोकांना एक्स्टॉर्शन केल्यामुळेच याला स्कॅम म्हटलं जाते. ईडी सीबीआयच्या त्रासामधून वाचण्यासाठीच या कंपन्यांनी बीजेपीला भरभरून दान दिले. Future Gaming, Megha Engineering, mining giant Vedanta या सगळ्या कंपन्यांवर ईडीकडून धाड पडली होती. धाड पडल्यानंतर काही दिवसातच या कंपन्यांनी बीजेपीला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून पैसा दिलेला. मित्रांनो, फक्त गोष्ट एवढ्यावरच थांबत नाही. बीजेपी स्वतःला हिंदू धर्म अस्मितेची पार्टी म्हणून स्वतःला प्रमोट करते. त्याच हिंदूची माता गाय गोमाताला कापण्यासाठी अलाना सेन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून हजारो कोटींचा पैसा मिळवते. तर मित्रांनो, इलेक्टोरल बॉन्ड स्कॅमबद्दल नेमकं तुमचं काय मत आहे ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.